नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे आपल्या सीताच्या स्वयंपाकमध्ये. तर मैत्रिणींनो, आज तुम्हाला उकड न घेता तांदळाच्या भाकरी मऊ लुसलुशीत कशा बनवायच्या दाखवणार आहे. पाण्यावरच्या भाकरी, समजा पाण्यावरच्या करा किंवा नाही पाण्यावरच्या केल्या तरी चालेल, पण मस्त मऊ लुसलुशीत तोंडात असे अगदी पोळी बनवतात तशा. तर पहा काय करते, इथे मी दीड ग्लास पाणी ठेवलेले आहे गॅसवरती आणि पाहता दीड ग्लास पाणी ठेवलेलं आहे, उकळून द्यायचं पाणी व्यवस्थितशीर. पाण्याला उकळी आली का मग तोपर्यंत मी इकडे दुसरं सामग्री तयार. मैत्रिणींनो, प्रत्येक वेळेस आपण भाकरी करत असतो, थापून भाकरी करत असतो किंवा वेगळ्या पद्धतीच्या भाकरी करत असतो. तर मी आज करणार आहे तांदळाच्या भाकरी, पण पाण्यावरच्या भाकरी. पण पाण्यावरच्या भाकरी कोणाला येत नाहीत, तर अशा पद्धतीने केल्या तर पहा तुम्ही कसं कशी बनवते मी पहा. तर दोन वाट्या तांदळाचं पीठ घेतलेलं, हे रेशनचेच तांदूळ आहेत आणि आपलं चक्कीतून दळून आणलेलं आहे, ते तसं दळून आणलेलं आहे आणि त्या तांदळाच्या भाकरी करणार आहे मी. तर पहा आता आता ते पाणी उकळायला ठेवलेलं आहे ना, जरासं असं कोमटपासून थोडंसं वर झालं ना ते घ्यायचं वरून. आता घेते मी, तर पहा हे वरून घ्यायचं आणि ओतून द्यायचं ह्याच्यात. थोडंसं कोमटपासून जरासं आहे वरती, उकड बिलकुल घेणार नाही पिठाची मी, असंच टाकणार आहे आणि असंच करणार आहे, मळून घेणार आहे पीठ. थोडंसं गरम पाणी मी कोमटवर कोमटच्या वरती जरा केलेलं आहे आणि त्या पाण्यात मी भाकरीचं पीठ करणार आहे. हे बघा क काय होतं कधी कधी आपल्या त्या लोकं करतात, आगरी लोकं करतात बघा, जास्त करून आगरी लोकं जास्त त्या बा पाणी थापून परातीत थापून असे पाणी लावून पाणी लावून पाणी लावून भाकरी करतात. तशा कोणाला जमत नाहीत भाकरी, पण त्याच पद्धतीच्या भाकरी दाखवणार आहे मी, पाण्यावरच दाखवणार आहे, पण कशा दाखवणार आहे पहा तुम्ही नक्कीच पहा व्हिडिओ. व्हिडिओ पाहिला तर कळेल तुम्हाला. पाण्यावरच्या भाकरी पण वेगळी पद्धत. तर कशी पद्धत आहे तर हे मी सगळं पीठ मळून घेते, नंतर तुम्हाला दाखवते सगळं मळल्यानंतर. हे पीठ काय होतं, थोडंसं कोमट पाणी आहे ना, तर मी त्या तुम्हाला वाटलं कोरडं पीठ आहे ते जरासं थंड पाणी घेऊन मळून घ्यायचं पीठ, म्हणजे हाताला चटके बी लागत नाही आणि थोडंसं गरम असलं तर कोमट होतं ना पाणी ते, तर मग थोडंसं आपल्याला थंड पाणी हाताला घेऊन मळून घेऊ शकतो आपण. छान मळून घ्यायचं मात्र पीठ पीठ असं आपण भाकरीला बनवतो ना तसंच मळवायचं पीठ व्यवस्थित करतो आपण, नॉर्मल भाकरी करतो तसंच मळायचं पीठ. पण ही भाकरी आपली आठ दिवस म्हटलं तरी राहील, अशी काही होणार नाही ह्या भाकरीला, अशी मऊ लुसलुशीत राहणार अशा पद्धतीने. तशा आपण केल्या ना साध्या भाकरी, आपलं थंड पाण्यात पीठ मळून भाकरी केल्या ना तर कडक होतात, संध्याकाळपर्यंत तांदळाच्या भाकरी कडक होतात.
तर ह्या बिलकुल होणार नाही कडक. आ टिकणार तर चांगले आठ चार दिवस तरी, आठ दहा सहा सात दिवस तरी आरामशीर खाऊ शकतो आपण अशा भाकरी. आणि मऊ पण राहतात. त्याच्यामुळं पहा तुम्ही कशा पद्धतीने बनवते, काय बनवते ते. आता इथे बघा पळपट घेतलेलं आहे, मी मळून घेतलेलं आहे पीठ. आता पळपट घेतला, असं चांगलं मळायचं पीठ व्यवस्थितशीर. हे हात ला पाण्याचा हात लावायचा मध्ये मध्ये, पीठ किती गोळा हवी तेवढा घ्यायचा आणि मळून घ्यायचं. पहा बरं, आणि असा गुंडा करून घ्यायचा. आता मी छोटा करून घेते, जास्त आपल्याला पातळ करायचं. हे पाणी लावायचं वरून सगळं हाताला पाणी लावायचं, पीठ लावायचंच नाही, पाणीच लावायचं. हे बघा पाण्यानेच घ्यायचं आपल्याला करून. हे बघा, आणि आता पेपर घेणं म्हणजे प्लॅस्टिकचे कागद घेतलेले मी दोन, ह्याला पण पाणी लावायचं. हे बघा असं वरून पाणी सगळीकडे लावायचं आणि हे असं ठेव, परत ह्याच्यावर बी पाणी लावायचं आणि वरून परत असं जरासं थापून घ्यायचं. पहिलं चिरायला इकडे तिकडे चिरणं चीर नाही पडली पाहिजे. ह्याच्यावर पण असं लावायचं, थापायचं जरासं हाताने आणि लाटण्याने असं लाटून घ्यायचं, फिरवायचं असं पळपट का आपल्या पाण्यावरच्या भाकरी तयार होतात. त्याला वरून पीठ लावायची जरूर, पाणी लावायची जरूर नाही किंवा काहीच नाही. किती पातळ करा तेवढी करू शकता तुम्ही. आणि एकदम मऊ लुसलुशीत होणार. आपण पोळ्याला असं पलटी करायचं म्हटलं तर असं करतो आपण, पोळ्या कसं पलटी करतो अलटी करतो, असं केल्या तरी चालतील, काही प्रॉब्लेम नाही. मधी पण एक सारखी लाटून घ्यायची, मधी पण लाटायचं, कड्यानी पण लाटायचं. थोडी वाकडी तिकडे आली तरी काही प्रॉब्लेम नाही, पण नाही येत वाकडी तिकडे, होती व्यवस्थितशीर. हे पहा असं लाटून घ्यायचं, किती मोठी करायची तेवढी करू शकतो आपण. हे बघा एक सारखी मधी पण पा पातळ जाड नाही झाली, पातळ नाही झाली, कडेला पण छान झालेली आहे. पहा मी कशी लाटली छान. असं जरा चीरबीर पडली असली तर जरा दाबून घ्यायचं. हे बघा आता काय करायचं, पेपर काढायचा वरचा. हे बघा वरचा पेपर निघालेला आहे. आता खालचा पण अलगद काढायचा, थोडासा प्रॉब्लेम आला तर. हे बघा लगेच निघते, पहा बरं. आणि आता तव्यावर मी देते टाकून. हे बघा तव्यावर दिली टाकून. आता पुढे घेते जरा, आता तुम्हाला दिसायला पाहिजे ना, जरा पुढे घेते हे. हे पहा अशा पद्धतीने काविलता घेते आणि पलटी करते आता भाकरी. हे बघा झाली भाकरी तयार. आता फुगणार पण ती.
कशी फुगती ती पण पहा. पाहता कॅमेरा जरासं वाकडा झालेला आहे माझा, पण छान मस्त अशी मुलायम आणि पांढरी शुभ्र भाकरी तयार होणार आहे आपली. तर तुम्ही पाहू शकता कशा पद्धतीने मी केलेली आहे, कशी केलेली आहे ती जवळून जरा घेणार आहे आता पहा तुम्ही. थोडीशी आता निगा भाजून द्यायची व्यवस्थितशीर आणि मग पलटी करायची. आता पलटी करते, पलटी केलेली आहे मी आता. आणि पहा कशी फुगत चाललेली आहे टम भाकरी, मस्त एकदम मस्त जवळून दाखवली, पांढरी शुभ्र भाकरी झालेली आहे. मैत्रिणींनो सगळ्याच भाकरी मी करून घेते या पद्धतीने. आणि पहा तुम्ही मग आता हे बघा एवढ्या भाकरी केलेल्या आहेत मी. हे बघा पाच सहा भाकरी झालेल्या आहेत आपल्या. आता ह्या भाकरी पहा मी आता ह्याच्यात काढून घेते. हे बघा पांढऱ्या शुभ्र अगदी मऊ लुसलुशीत भाकरी तयार झालेल्या आहेत. हे बघा किती मऊ हे केलं तरी अशा होतात भाकरी. पहा मोडल्या घोडल्या तरी काही होत नाही तिला, अगदी पोळ्या बनवतो आपण चपातीसारख्या मऊ लुसलुशीत झालेल्या आहेत. पहा मी पाच सहा भाकरी झालेल्या आहेत त्या पिठाच्या तेवढ्या दोन वाट्याच्या. किती किती सुरेख आणि किती ह्या भाकरी कितीही दिवस टिकतात आणि मऊ लुसलुशीत, म्हणजे ज्याला दात नसतील ते पण खाऊ शकतात ह्या अशा भाकरी मस्त आणि पटापट होतात, वेळ पण नाही लागत ह्या भाकरींना. अशा भाकरी मस्त फुलतात पण आणि फुगतात पण. तुम्ही तव्यावर भाजा, तव्याच्या बाहेर उतरून भाजल्या तरी चालेल, गॅसवरती भाजल्या तरी चालेल, उलट्या पालट्या भाजल्या तरी चालेल, कशा पण होतात पण खूप छान होतात. नक्कीच करून पहा या पद्धतीने. तर चला परत भेटूया, काहीतरी वेगळं घेऊन येते. बाय.